सातपूर शहरातील सोमेश्वर कॉलनी परिसरात दुपारच्या सुमारास HP gas वितरण करणाऱ्या वाहनातच गॅस वितरण करणाऱ्या दोन कामगारांचा भरलेल्या गॅस सिलेंडरमधून रिकाम्या सिलेंडरमध्ये गॅस भरण्याचा गोरखधंदा चाणक्य नागरिकांच्या लक्षात आल्याने HP gas एजन्सीच्या संचालकांना कळविण्यात आल्यानंतर सातपूर पोलिसांनाही पाचारण करण्यात येऊन ह्या गॅस चोरांना ताब्यात घेतले.
दोन इसम हे गॅसची विक्री करण्याच्या ऐवजी सदर खाली सिलेंडरमध्ये भरलेल्या टाक्यामधून गॅस हा चोरून दुसऱ्या खाली सिलेंडरमध्ये भरून त्याचा गैरवापर करत असल्याची माहिती पोलिसांना तसेच गॅस एजन्सीचे जे मालक आहे त्यांना मिळाल्याने सदर गॅस एजन्सी मालक हे सदर ठिकाणी गेले. सदर पवन अंकुश सरनाईक हे गॅसचे मालक सदर ठिकाणी जाऊन त्यांनी हा प्रकार पाहिला. त्याप्रमाणे त्यांनी आम्हाला कॉल केला. आम्ही देखील घटनास्थळी गेलो. घटनास्थळी जाऊन ते दोन जे संशयित इसम आहे त्यांच्याकडे गेलो असता ते हे भरलेल्या टाकीमधून खाली सिलेंडरमध्ये गॅसची चोरी करताना मिळून आल्याने त्यांना जागीच आम्ही पंचनामा करून त्यांना ताब्यात घेतलेले आहे. गॅस एजन्सीचे मालक यांनी फिर्याद दिल्याने सदर दोन्ही इसम यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात आलेला असून सदरचा सर्व मुद्देमाल तसेच गॅस साहित्याचा वापर करण्यात आलेला आहे. ते साहित्य पोलिसांनी ताब्यात घेतलेले आहे. वरिष्ठांचे याबाबत आम्हाला सर्व मार्गदर्शन मिळाल्याने आज रोजी आरोपी यांना कोर्टात हजर करत आहोत. सदर गुन्ह्याचा पुढील तपास हे सातपूर पोलीस स्टेशन येथील पोपनी श्री राऊत सर हे करत आहेत.
नाशिक सिटी न्यूजसाठी व्हिडिओ जर्नलिस्ट सुनील पगारे, सातपूर.